नमस्कार सर्व विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी प्रीतम शहा, संचालक Reliance Educare Pune, आज तुम्हाला एक आनंदाची बातमी देण्यासाठी आलो आहे. पंधरा जून पंधरा जून रविवार रोजी हॉटेल शिवपार्वती सोलापूर लकी चौकमध्ये मी स्वतः प्रीतम शहा व आमची संपूर्ण Reliance Educareची टीम तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. सोलापूर जिल्ह्यामधील व आसपासच्या सर्व परिसरामधील करमाळा, बार्शी, भूम, परांडा, पंढरपूर, अकलूज ह्या सर्व विद्यार्थी व पालकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. कर्नाटकमधील काय भाग, कलबुर्गी असेल, गुलबर्गा असेल, दुधनी असेल, ज्या ज्या विद्यार्थ्याला व पालकांना शक्य असेल त्यांनी हे आमचं सेमिनार अटेंड करावं. ज्या सेमिनारचं मी नाव ठेवलं आहे प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे. ह्या सेमिनारमध्ये आम्ही तुम्हाला नीटचं तोपर्यंत रिझल्ट लागलेला असेल किंवा नसेल, माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुमची एनर्जी त्या गोष्टीसाठी वेस्ट करू नका. रिझल्ट आज ना उद्या लागणारच आहे. ए आर कधी येणार आहे, एस एम एल कधी येणार आहे, इलिजिबिलिटी कशी बनते, ह्यासाठी तुम हा तुमचा रोलच नाही. त्यासाठी एन टी एने तज्ज्ञ लोकांची टीम अपॉइंट केलेली असते. तुमचा फोकस तुम्हाला तुमच्या अँसर शीटनुसार आलेले मार्क आणि तुम्हाला जो गोल अचीव्ह करायचा आहे, उदाहरणार्थ कुणाला Mbbs करायचंय, कुणाला Bds करायचंय, कुणाला Bams करायचंय, कुणाला Bhms करायचंय, कुणाला बीपीटी मध्ये भविष्य उज्ज्वल करायचंय, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी मॅथ्स ग्रुप ठेवलाय त्यांना चांगले चांगले ब्रँच ए आय सारखी, सी एस सारखी ब्रँच चांगल्या चांगल्या कॉलेजला घ्यायचे आहे, ह्याच्यावर तुम्ही फोकस करा. तुम्हाला पडणारे मार्क, तुमचं असलेलं लोकेशन आणि तुमच्याकडे असणारे बजेट ह्या विषयावर तुम्हाला एकाच शिबिरामध्ये आम्ही स्वतः मी प्रीतम शाह आमची सगळी टीम सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये हॉटेल शिवपार्वती सोलापूर लकी चौक येथे येत आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांचा ह्या सेमिनारचा लाभ घ्यावा, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईज ओपन असेल, ई डब्ल्यू एस असेल, P G one two, S C S T, P W D, defence one two three सर्व विद्यार्थी आणि पालकांना साधारण ह्या वर्षी नीटचा कट ऑफ कितीचा लागेल, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला किती पर्याय उपलब्ध आहेत, महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्केमध्ये आपल्याकडे किती जागा आहेत, पंच्याऐंशी टक्केमध्ये किती जागा आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर केरळामध्ये, कर्नाटकमध्ये ओपन डोमिसाईल्समध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये आपण Mbbs व कर्नाटकमध्ये आपण कमीत कमी पॅकेजमध्ये जे सोलापूरच्या जिल्ह्याच्या जवळचं असलेलं एक सर्वांच्या आवडीचं स्टेट आहे असं कर्नाटक, जिथं बऱ्याच पालकांची आणि विद्यार्थ्यांची आम्हाला Bams साठी मागणी असते, असं तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या जवळचं कर्नाटक स्टेट याबद्दलची इत्थंभूत माहिती आम्ही तुम्हाला त्या शिबिरामध्ये देणार आहे. हे शिबिर तुम्ही अटेंड केल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठलाही शंका राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आजच बुक करून ठेवा. हॉटेल शिवपार्वती लकी चौक सोलापूर, पंधरा जून रविवार. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना पोहोचवा, हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी व पालक याचा सेमिनारचा लाभ घेऊ शकतील. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.